नमस्कार मित्रांनो. मित्र, माझे तीन मित्र प्रकाश, सुनील व विलास ह्या तिघं मित्रांना आलेला अनुभव त्यांनी मला सांगितला. आता ही गोष्ट 1980ची. अंमळनेर प्रताप कॉलेजमध्ये BComच्या शेवटच्या वर्षाला ते शिकत होते. आता कॉलेजमध्ये हॉस्टेल होते, परंतु ते हॉस्टेलमध्ये रूम काही घ्यायचे नाही. गावातच कुठंतरी रूम घ्यायची आणि ते तिथं राहायचे. दरवर्षी ते रूम घ्यायचे आणि भाड्याने राहायचे. मेसचा डबा लावलेला राहायचा. तर आता BComच्या शेवटचे वर्ष, त्यांना जरा खोली भाड्याने घ्यायला जरा उशीरच झाला. ज्या खोलीत ते अगोदर राहत होते ती खोल्या भाड्याने दिल्या गेल्यात. प्लाट एरियात फिरत होते. एका समाजाच्या बऱ्याच खोल्या होत्या तिथं, त्या ठिकाणी गेलेत. समाजाच्या 10 खोल्या होत्या. मोठं कुंपण होतं, बाजूला मोठमोठी लिंबाची झाडी, तारेचे कुंपण, गेट. मग ते 10 खोल्या होत्या. सर्व खोल्या भाड्याने दिल्या गेल्या होत्या. फक्त शेवटची एक रूम होती, सर्वात शेवटी 10 नंबरची खोली, ती मात्र अजून खालीच होती. समाजाची अशी पद्धत होती की संपूर्ण खोल्या फक्त विद्यार्थ्यांना द्यायचे ते. तर शेवटची 10 नंबरची खोली अजून खाली आहे, चला घेऊन टाकू. पण बाकीचा विद्यार्थी होते तिथं, त्यांनी सांगितलं, बाबा रे ती खोली घेऊ नका, तुम्हाला माहिती आहे का? तिघांनी म्हटलं नाही, आम्हाला काही माहिती नाही. त्यांनी सांगितलं, बघा त्या 10 नंबरच्या खोलीमध्ये 3 वर्षापूर्वी एक विद्यार्थी रात्री झोपेतच मेला. काय मेला त्याचं कारण कोणालाच समजलं नाही. मग त्या दिवसापासून आहे ना त्या खोलीत कोणी राहतच नाही. जे मित्र होते ते त्यांनी लगेच ती खोली सोडून दिली. आणि त्यानंतर ज्यांनी पण ती खोली घेतली त्यांना विचित्र भास व्हायचे. भास होता, त्याच्यामुळे कोणी तिथं टिकत नाही, तुम्ही पण घेऊ नका. 9 खोल्यांमध्ये सर्व विद्यार्थी होते, प्रत्येक रूममध्ये 3-3 विद्यार्थी. यांनी विचार केला की काय हरकत आहे. मुलांनी सांगितलं, बाबा तिथं भूताटकी आहे, तो मुलगा मेला ना त्या दिवसापासून घाबरतात सर्व. ज्यांनी बी खोली घेतली त्यांना विचित्र भास होतात आणि ती लगेच खोली सोडून देतात. यांना जरा आश्चर्य वाटलं, चला अशी गावात खोली मिळत नाही आहे, आपल्याला उशीर झाला यावर्षी आणि शेवटच्या वर्षी, चला घेऊन टाकू, बघूया जे होईल ते. मग तिघा मित्रांनी काय केलं, ती खोली भाड्याने घेऊन टाकली. त्या खोलीत टेबल खुर्ची सर्व होतं, फक्त कॉट वगैरे नव्हते. खाली फरशीवरतीच अंथरूण टाकून झोपायचं. आता हे जवळच्या खेड्यावरचे राहणारे सर्व विद्यार्थी घरून अंथरूण पांघरून घेऊन यायचे. तसं यांनी पण आणलं, खोली भाड्याने घेतली, सामान वगैरे टाकला आणि रूममध्ये राहायला लागले. कॉलेज सुरू झाला, जून महिन्यात कॉलेज सुरू झाला आणि जून महिना अगदी शांततेत गेला, काहीच त्रास नाही झाला. हे इतर विद्यार्थ्यांना म्हणायचे की तुम्ही एवढं काय घाबरता, तिथं तर काहीच नाही. विद्यार्थी सांगायचे की अहो रात्री 11-12 वाजता त्या खोलीकडे बघण्याची आमची हिंमत होत नाही बा, अशी अफवा आहे, काहींना अनुभव आलेला आहे, कोणतरी दिसतो तिथं.
यांना जरा गंमत वाटली, नाही कोणी दिसत नसेल, आपलेच विद्यार्थी मित्रपरिवार बाहेर रात्रीच्या वेळेला येत असेल, ते तुम्हाला दिसले असतील. नुकतंच कॉलेज सुरू झालं होतं, त्याच्यामुळे 10-11 वाजेपर्यंत अभ्यास करायचे थोडाफार आणि लगेच झोपून जायचे, गप्पा वगैरे करायचे. एक महिना कुठं निघून गेला काहीच समजलं नाही. पावसाळ्याचे दिवस होते, जुलै महिना लागला. एका रात्री काय झालं, धोधो पाऊस पडत होता. सर्व खोल्यांमध्ये विद्यार्थी अभ्यास करत होते, कोणी झोपून गेले. 10-11 वाजेशी बरेचसे झोपून जायचे. हे 11, 11:30 झालेत. मग तिघांना झोप लागायला लागली. चला अजून काही एवढा अभ्यास नाही. त्यांनी लगेच खोलीचे लाईट वगैरे बंद केले आणि तिघं मित्र जमिनीवरती असं गाद्या वगैरे टाकून झोपले तिथं. आता रूममध्ये फक्त झोपण्याची ना अभ्यासाची सोय होती. मेसचे डबे त्यांना द्यायचे, जेवण वगैरे 9 वाजता जेवण करून घेतलं त्यांनी. आता 11:30 झालेले होते. तिघं मित्र झोपले. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला. शांत वातावरण, रातकिड्यांचा आवाज, खोल्या सर्व खोल्यांमध्ये सर्व झोपून गेलेले होते. बाहेर अंधार, सर्व पटांगण होतं, लिंबाची झाडं होतं आणि बाजूला दूर दूर बंगले होते. सर्व बरेच घरं होते पण दूर दूर होते. आणि प्लाट एरिया म्हणजे एकदम 7-8 वाजेशी सुमसाम आणि शांत होऊन जातो. शांतता होती. बाहेर ढगांच्या गडगडाट, विजा चमकत होत्या. अचानक बाहेर यांना सासूर लागला. प्रकाशला लगेच जाणवलं की खिडकीत कोणीतरी उभं आहे आणि आपल्याकडे मध्ये बघतोय. तो लगेच म्हणाला, अरे कोण आहे? कोणीतरी आकृती उभी होती, ती एकदम खिडकीपासून थोडीशी दूर झाली. आता प्रकाशचा आवाज ऐकून सुनील आणि विलास उठले. ते म्हणाल, काय झालं? तर बघ, खिडकीतून कोणीतरी पाहत होतं. सुनील म्हणाला, हे बघ, कदाचित बाजूचे विद्यार्थी असतील, ते पाहत असतील की आपण कसं काय अभ्यास करतोय, या खोलीत राहतो कसं, ते बघायला आले असतील. खोलीत लाईट सुरू केला, खिडकीजवळ आले, बघतात तर बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे आणि असं मंद उजेड होते बाहेर. लाईट वगैरे बाहेर काहीच नव्हते. दूर दूर घरांच्या लाईटांचे प्रकाश येत होता. रस्त्यावरती खंबे होते, खंब्याच्या लाईटाचे प्रकाश येत होता. आणि एक विद्यार्थी फिरतो, तरुण मुलगा, 20-21 वर्षाचा. अरे भर पावसात फिरतोय, ओला चिंब झालेला. याने आरवड म्हणजे, अरे कोण आहे तू आणि एवढ्या पावसात काय भिजतोय? ये खोलीत ये, कोण आहे तू, कोणत्या खोलीत राहतो? तो मुलगा काहीच बोलला नाही. तो फेऱ्या मारतोय, यांच्याकडे पाहते नाही. यांना वाटलं, अरे कमाल आहे, हा काय पागल वगैरे झाला का काय? यांनी फटकन दरवाजा उघडला. त्यावेळेला मोबाईल वगैरे काही नव्हते, बॅटरी का ठेवायची. बॅटरीचं उजेडात त्यांनी त्याच्या चेहऱ्यावर टाकला आणि तरुण मुलगा होता एकदम, त्याने डोळे विस्फारून यांच्याकडे पाहिलं. ओला चिंब झालेला. यांची बॅटरीच्या उजेडात बघता येते गजन आणि त्याला विचारता, अरे कोण आहे, कोण आहे? तो एका जागी स्तब्ध उभा राहिला. यांच्याकडे डोळे विस्फारून पाहतोय. वीज चमकली आणि एकदम अंधार गुळूप झाला. फक्त बॅटरीच्या उजेड बघतात समोर मुलगा गायब. अरे बापरे! इकडे तिकडे पाहिलं, सर्व खोल्यांवरती बॅटरीच्या उजेड टाकला तर सर्व खोल्यात सर्वांचे दरवाजे बंद होते, सर्व विद्यार्थी झोपून गेलेले होते. यांनी पूर्ण पटांगणात सर्वीकडे पाहिलं. लिंब झाडे होती भरपूर आणि मोठं पटांगण होतं. तिघांना असं वाटलं की एखाद्या झाडाच्या आड तो लपला असेल. तिघांच्यावर छत्री होती. बाहेर आले, संपूर्ण पटांगण पाहिलं, कोणीच विद्यार्थ्यांनी झाडाच्या आड लपला असेल वगैरे घाबरून आपल्याला पाहून कोणीच नव्हतं. मग त्यांनी बाकीचे विद्यार्थी झोपलेले होते, सर्वांचे दरवाजे बंद.
पटकन गेला असेल तर दरवाजाचा आवाज तर आला असता एखादा खोलीचा, त्याला लागलेला असता. हे जरा यांना जरा भीती वाटली. परत आली, खोलीचा दरवाजा लावून घेतला, मध्ये येऊन झोपलीत. काय असेल, कोण असेल तो? आणि त्याचा चेहरा तर आपल्याला स्पष्ट दिसला, तरुण मुलगा होता, 20-21 वर्षाचा, डोळे विस्फारून पाहत होता आपल्याकडे. विलास म्हणाला, जाऊ द्या, आपल्याला की नाही भास झाला असेल, या खोलीत भुताटकीनं असं म्हणतात म्हणून आपल्याला तसे भास झाला असेल. बापरे, प्रकाश आणि सुनील एकदम घाबरले. त्यांना, अरे बाबा, भुताटकीचा असा विषय काढू नको, ह्या खोलीत भुताटकी म्हणतात पण आपल्याला तर मोकळ्या मैदानात फिरताना दिसला ना तो, किती झाडं इथे लिंबाची, आणि झाडाच्या मधून तो फिरत होता इतका मुसळधार पावसात, ओला चिंब झालेला, आणि गेला कुठं हा एवढ्यात? मग त्यांना जाऊ द्या, विचार करू नका, आपल्याला की नाही भास झाला असेल. बस आले तिघं झोपलेत. बराच वेळ त्यांना झोप आली नाही. काय असेल तो, कोण असेल तो मुलगा? आणि एकाच वेळी तिघांना भास कसं होणार? थोड्या वेळानंतर त्यांना डाराडोर झोप लागून गेली. सकाळी झाली, सकाळी उठले. उठल्यावर आजूबाजूच्या 9 रूम होत्या, 9 रूमच्या सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं की रात्रीच्या वेळेला कोण बाहेर फिरत होतं? सर्वांनी सांगितलं कोणीच नाही, आणि एवढ्या पावसामध्ये कोण बाहेर फिरणार आहे? आणि ते बी खरं होतं, भर पावसामध्ये कोण फिरणार आहे? मग यांना वाटलं काय असेल, मग यांनी सर्वांना सांगितलं. मग ते बाकीचे विद्यार्थी म्हणाले, बघा ती खोली तुम्ही सोडून द्या, त्या खोलीत की नाही भुताटकी, तो मुलगा मेला ना तोच आला नसेल, तोच तिथं आला असेल. विलास म्हणाला, अरे बाबा, ज्या खोलीत तो मुलगा मेला त्या खोलीत तो आला असेल ना, त्या आम्हाला खोलीत दिसला असता. मग इतर विद्यार्थी म्हणाले, हे बघा, त्याला खोलीत यायचे असेल म्हणून तो आला असेल तिथं, खिडकीतून पाहत असेल तुम्हाला. बापरे, हे जरा घाबरलेच, जाऊ द्या जे असेल ते. तिघं गप्पा करत होते, विचार करता करता झोपी गेले. 2-3 दिवस त्यांना काही दिसलं नाही. असंच एक दिवशी सर्व झोपी गेले होते, 12:30-1 वाजला असेल. सुनीलला जाग आली. तो बघतो आणि एकदम दचकला. एक टेबल लॅम्प सुरू होता आणि कोणीतरी तिथं अभ्यास करत होते. सुनीलला असं वाटलं की विलास किंवा प्रकाश असेल. त्याने हाक मारली, अरे कोण आहे? प्रकाश तू आहे का? प्रकाश बाजूला झोपला, तो लगेच उठला, काय झालं? लगेच विलास पण उठला, काय झालं? बापरे. सुनीलने समोर पण, अरे तू समोर कोण अभ्यास करतोय? पण समोर तर कोणीच नव्हतं. टेबल लॅम्प बंद होता आणि टेबल होता आणि फक्त खोलीतला झिरो लाईट चालू होता. मग दोघं म्हणाले, हे बघ, हे बघ सुनील, तुला की नाही भास झाला असेल, कोणीच नव्हतं, आम्ही तिथं बाजूला झोपलेलो आहे. सुनील एकदम घाबरला. तो म्हणाला, नाही रे, खरंच कोणीतरी की नाही पाठमोरा बसलेला होता टेबलावरती आणि असा अभ्यास करत होता, त्याच्या हातात पुस्तक होतं आणि टेबल लॅम्प तर चालू होता, असं कसं झालं? तुम्ही दोघं एकदम बाजूने उठून बसले, मी तुमच्याकडे बघतो, तेवढ्यामध्ये तो गायब कसा झाला? नाही नाही, काहीतरी बा. प्रकाश आणि विलास म्हणाले, हे बघ, इथं भुताटकी आहे, सर्व विद्यार्थी सांगतात म्हणून की नाही तुला भास झाला असेल. आणि काय केलं, मला चालू ठेवलं खोलीला आणि गप्पा करता करता ते झोपून गेलेत. काहीच झालं नाही. अजून 2-4 दिवस गेले. 5 वाजता उठायचे, थोडासा अभ्यास करायचे. 5 वाजले, बेल वाजली, पण कोणालाही जाग आली नाही. तिघं डाराडोर झोपलेले. प्रकाशला कोणतरी आलो ना, हे उठ, अभ्यास कर. प्रकाश एकदम दचकून उठला, अरे कोण बोललं? त्याने सुनील आणि विलास बाजूला झोपलेले होते.
प्रकाशने त्यांना उठवलं, खरे तुम्ही मला उठवलं का? दोघं म्हणाले, नाही नाही, मी कुठे उठवणार, अरे अजून बेल झाली नाही. बघतात 5 वाजून 5 मिनटं होऊन गेले होते. अरे 5 वाजून 5 मिनटं झाली, बघ बेल तर होऊन गेली होती, मग आपल्याला जाग कशी आली नाही, मग कोणी उठवलं? मग सुनील आणि विलास आणि प्रकाश तिघं विचार करू लागले की आपल्याला कोणी उठवलं. प्रकाश म्हणाला, मला कोणी उठवलं? अरे माझ्या अंगाला एकदम हात लावला आणि हलवला आणि म्हणाला, उठ उठ अभ्यास कर. मग सुनील आणि विलास म्हणाले, बाबा आम्ही तर काही नाही उठवलं. मग ते उठले, तोंड वगैरे धुतलं, हातपाय धुतले आणि मग अभ्यास करत बसले. लगेच 6 वाजले, उजेड पडून गेला. त्यांनी विचार केला की कोणी उठवलं असेल. सुनील आणि विलास म्हणाले, बघ प्रकाश, बेल वाजली, तू बेल ऐकलीस आणि नंतर तुला जाग आली, तुला असा भास झाला की कोणतरी उठवलं, पण जाऊ द्या. अजून 2-4 दिवस गेले, पुन्हा अशी भास व्हायचे. रात्रीच्या वेळेला प्रकाशला 1-1:30 वाजता जाग आली. तो बघतो तो टेबल लॅम्प चालू आणि टेबलावर कोणतरी बसलेला आहे, अभ्यास करतोय. बापरे! तो एकदम ओरडला, कोण आहे कोणी म्हणताच एकदम खोलीत अंधार झाला आणि तो विद्यार्थी गायब. बापरे! प्रकाश पटकन उठला, लाईट लावला. आता झिरो लाईटच्या उजेडात तर त्याने पाहिलंच होतं, खुर्चीवरती कोणी नव्हतं, टेबल लॅम्प बंद होता, मग कोण अभ्यास करत होतं, तिथं पुस्तक वगैरे काहीच नव्हतं. विलास आणि सुनील म्हणाले, बघ तुला पण भास झाला असेल, जाऊ द्या. रोज कुणाला तरी जाग आली 2-2:30 वाजता की असं दिसायचं की कोणीतरी खुर्चीवरती बसलेलं आहे आणि टेबलावरती पुस्तक ठेवून अभ्यास करतोय आणि टेबल लॅम्प चालू आहे आणि एकदम ओरडताच टेबल लॅम्प बंद व्हायचा आणि कोणीच नाही खोलीमध्ये, फक्त झिरो लाईटाचे उजेड. यांना तिघांना वाटलं की आपल्याला भास होतं का काय. मग इतर विद्यार्थी होते इतर रूममध्ये, त्यांना त्यांनी सांगितलं की बघा रात्री असं होतं. ते म्हणायचे, बघा तुम्ही ती खोली सोडून द्या, त्या भूताने तुम्हाला पकडलं बिकडलं तर. आता हे पण सर्व 20, 21, 22 वर्षाचे सर्व तरुण, हे तसे तेवढे काही घाबरत नव्हते, पण ते म्हणायचे बा आपल्याला भास होता का काय का, असे अफवा पसरतात ना, त्याच्यामुळे आपल्याला असे भास होतात. जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना संपण्यात आला, अधूनमधून भास व्हायची. रात्रीच्या वेळेला कोणतरी खोलीत फिरतोय, अभ्यास करतोय आणि परत गायब. 5 वाजले का बेल व्हायच्या आधीसुद्धा यांना कोणतरी हलवून उठून द्यायचे, उठा उठा अभ्यास करा, एवढा आवाज ऐकू यायचा. मग तिघं दचकले की कोण आपल्याला आवाज येतो का, आपल्याला असे भास होत आहेत. मग सुनीलला वाटायचे प्रकाश आपल्याला हलवून उठत असेल आणि उठा उठा म्हणत असेल, प्रकाशला वाटायचे सुनील, तिघा एकमेकांचे संशय घ्यायचे नाही. आता ऑगस्ट संपून गेला. मग मध्येच 2-3 दिवस सुट्टी होती, रविवारची सुट्टी, जवळपासचे सर्व खेळाडूचे ते निघून गेले, पण हे तिघं मित्र मात्र थांबले. 10 खोल्यांपैकी 9च्या 9 खोल्यांमधले विद्यार्थी निघून गेले ते, कारण सलग 3 दिवस सुट्टी होती, पण हे काही गेले नाही, हे तिथंच थांबले होते. दिवसभर अभ्यास करायचे, रात्री लवकर झोपून द्यायचं. मग त्यांनी विचार केला, चला आता अभ्यासालाही भरपूर टाईम मिळतो, आपण आता पिक्चर बघायला जाऊ. मग तिघं मित्र एके दिवशी रात्री गेले पिक्चरला. 9 ते 12 तंबोली टाकीत पिक्चर होता, पिक्चर बघायला गेले. रात्री 12 वाजता सुटणारा पिक्चर 12:30ला सुटला. ते प्लाट एरियातून फिरत फिरत आपल्या रूमकडे यायला लागले. मोठं कुंपण होतं, कुंपणचं गेट उघडलं, कुंपण गेट बंद केलं, मध्ये आले. सर्व खोल्या शांत सुमसाम. सुनील म्हणाला, बापरे लवकर झोपले. प्रकाश म्हणाला, अरे माहिती ना, 3 दिवस सलग सुट्टी, सर्व गावाला गेलेले, कशाला झोपतील ते, कोणीच नाही खोली बघ, सर्व खोल्यांना कुलूप आहे. यांनी पाहिलं, सर्व खोल्यांना कुलूप होतं. पुढे आल्यानंतर एकदम तिघचे तिघं दचकले, अरे सर्व खोल्यांना कुलूप आहे, पण आपल्या खोलीत तर लाईट चालू आहे, कोण आला, कोण अभ्यास करतोय? तिघं घाबरले, तिघांच्या अंगाला एकदम शहारे आलेत. काय करायचं? त्यांच्या आता बॅटरी होती, बाहेर तर सर्व अंधार होता, बत्तीच्या खांबाच्या उजेड आणि ते झाडांमुळे एवढं काही उजेड पडत नव्हतं. पटांगणात बरंच झाड होते आणि रस्त्यावरती लाईट होती, त्या लाईटाच्या उजेडात एवढं काय असं स्पष्ट दिसत नव्हतं. यांनी बॅटरी सुरू केली, त्यांच्या खोलीजवळ आले आणि बॅटरीचे उजेड टाकला तर खोलीच्या दरवाजावरती कुलूप लावलेलं आणि मध्ये कोण अभ्यास करतो, लाईट तर चालू आहे. मग खिडकीजवळ आले, घाबरत घाबरत मध्ये पाहिलं आणि तिघांच्या पायाखालची वाळूच सरकली, थरथर कापा लागले ते. बापरे, टेबल लॅम्प चालू, टेबलावरती पुस्तक घेऊन एक विद्यार्थी बसलेला आहे, 20-21 वर्षाचा पाठमोरा. बापरे, तिघं घाबरले. त्यांना लगेच आठवलं की आपण जो बघतो ना तोच हा विद्यार्थी, नेहमी आपण बघतो तोच हा. यांनी तिथून आरवलं, हे कोण आहे, हे कोण आहे? तो फटकन वळला, यांच्याकडे पाहिला, डोळे वटारून तो पाहत होता. यांनी बॅटरीचा उजेड त्याच्या चेहऱ्यावर टाकला. जो मैदानात फिरताना मुलगा होता, अगोदर त्यांनी पाहिला तोच मुलगा तिथं होता, लाल चौकडीचा शर्ट घातलेला आणि डोळे विस्फारून यांच्याकडे पाहत होता. हे खिडकीतून ओरडला, अरे कोण आहे, कोण आहे? तेवढ्यात तो एकदम हसला, एकदम हसला, भेसूर हसण्याचा आवाज आला. तिघांच्या अंगाला एकदम काटे आले, थरथर कापायला लागले. आणि त्या क्षणी यांची बॅटरी एकदम बंद पडली आणि खोलीतला लाईटसुद्धा बंद, अंधार घडप. बापरे, काय झालं? पुन्हा बॅटरी लावण्याचा प्रयत्न करता, बॅटरी लागत नाही. घाबरले, आता खोली उघडायची का नाही? मग तरी प्रकाशने डेअरिंग केली, नाही उघडा दरवाजा, कुलूप उघडलं. तेवढ्यात बॅटरी परत सुरू झाली. दरवाजा उघडला, दरवाजा उघडला, मध्ये आले, लाईट लावला, खोलीत तर कोणीच नाही. मग आपल्याला भास झाला का काय? खिडकीतून तर आपण पाहिलं, तोच मुलगा होता जो आपण मैदानात फिरताना पाहिला. बापरे, काय करायचं, कुणाला उठवायच्या? आजूबाजूला तर सर्व 9च्या 9 रूममधले सर्व विद्यार्थी चालले गेले होते, गावाला गेलेले. बापरे, रात्रभर ते जागेच राहिले, लाईट चालू ठेवला, त्यांना झोपच येत नव्हती. बापरे, हे काय झालं? त्यांना आता पूर्ण खात्री झाली की जो विद्यार्थी इथं वारला होता तोच येतो, परत अभ्यास करतो आणि आपल्यालासुद्धा उठून देतो तो 5 वाजता, उठा अभ्यास करा, त्याचाच आवाज येतो. आता तिघांना एवढी धडकी भरली, बाहेर जातील कुठं? मग हे उठले, दरवाजा उघडला, बाहेर पाहिलं इकडे तिकडे, कुठं काही दिसतो का? मग विलास म्हणाला, अरे बाबा बाहेर जाऊ नको, परत तो आला तर. मग त्यांनी पटकन दरवाजा लावला, मध्ये तिघं बसले गप्पा मारत, लाईट चालू.
मग तिघांनी विचार केला तर काय करायचं. सकाळपर्यंत ते जागे होते. सकाळी 7-8 वाजेशी बरेच विद्यार्थी येऊन गेले आणि मग त्यांनी सांगितलं की बुवा रात्रीच्या वेळेला असं झालेलं आहे. मग सर्व म्हणाले की बघा ताबडतोब ती खोली सोडला, ती खोली सोडा, गावात दुसरीकडे खोली घ्या. आम्ही पण इथं राहतो पण आम्हाला मैदानात तर काही दिसलं नाही आणि रात्री 11-12 नंतर आम्ही त्या खोलीकडे ढुंकूनही पाहत नाही आणि तुम्ही तर त्या खोलीत राहतात. बापरे, उद्या काही केलं तर त्याने आपल्यावर झडप मारली, काही झालं तर बापरे नक्की भुताटकी. तिघांना विश्वास बसला की हे भास नाही आहेत. प्रकाश म्हणाले बघा तो आपल्याला दिसतो, आपण काय करायचं 11-12 वाजले का झोपून जायचं, उठायचंच नाही. बेल वाजेच्या आधीसुद्धा तो आपल्याला आपल्या अंगाला हात लावतो, हलवून देतो, उठा उठा अभ्यास करा, आपल्याला जाग येते. काय असो विद्यार्थी चांगला आहे, शांत स्वभावाचा आहे आणि तो कोणालाही त्रास देत नाही, आपल्याला त्रास देत नाही, आपण इथंच राहायला काय हरकत आहे. पण सुनील आणि विलास मात्र घाबरले होते. ते म्हणाले नाही नाही जाऊ द्या, उद्या उठून त्याने काही केलं तर आपल्यावर हमला वगैरे केला तर आपण त्याचा चेहराही पाहिलेला आहे, असं घाबरले ते. मग काय करणार, मग दुसऱ्या दिवशी त्यांनी दुसरीकडे तपास करणं सुरू केलं. कुठंच खोल्या मिळत नव्हत्या, सर्व खोल्या दिल्या गेल्यात. आता ऑगस्ट संपलेला, आता सप्टेंबर लागून गेला, आता ऑक्टोबर नोव्हेंबर, आता कुठं खोली भेटणार आहे. मग ते खूप फिरले. मग एका ठिकाणी त्यांना एक खोली त्यांना भेटून गेली. बस पटकन त्यांनी ती खोली सोडली आणि त्या खोलीत राहायला चालले गेले. काय होतं ते, भुताटकी होती काय ना भास झाला का, तशी अफवा पसरल्यामुळे त्यांना तसे भास व्हायला लागले होते. काही असो, ते 10 नंबरची खोली अजूनही कोणी घेत नाही. मित्रो, ही 1980ची गोष्ट. ते खरं का खोटं का भास होत होते त्यांना का अशी अफवा पसरल्यामुळे सर्व असे भास झालेत, काही सांगता येत नाही. काय होतं ते, खरंच तो विद्यार्थी भूतून येत होता का? मित्रो, माझ्या मित्रांना हा आलेला अनुभव त्यांनी त्याच वेळेला आम्हाला सांगितला होता. अशी एक सत्य घटना आहे, परंतु ती सिद्ध करता येत नाही. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.